नमस्कार. आज आपल्या श्री गणेश विद्या मंदिर या शाळेत आपल्यासोबत उपस्थित असलेल्या पाहुण्यांचा अगदी थोडक्यात परिचय करण्यासाठी मी इथे उभी आहे. आपल्या येथे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित आहेत माननीय श्री chandrakant Shantaram shahasane sir. ते सेवानिवृत्त शासकीय अधिकारी आहेत. त्याचप्रमाणे भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या इतिहासाचे ते गाढे अभ्यासक आहेत. भारतीय स्वातंत्र्य लढ्यात सहभागी होऊन ज्यांनी आपलं तन मन धन आपल्या मातृभूमीसाठी अर्पण केलं, परकीयांच्या शृंखलेतून आपली भारतभूमी मुक्त करण्यासाठी आपल्या सर्वस्वाचा त्याग केला, अशा भारतमातेच्या वीर सुपुत्रांचा आणि वीरांगनांच्या बलिदानाच्या ज्योतीचा इतिहास सर्वसामान्यांपर्यंत पोहोचविण्यासाठी गेली सुमारे पन्नास वर्ष एक व्यक्ती सातत्याने काम करीत आहे आणि ती व्यक्ती म्हणजे आजचे आपले प्रमुख पाहुणे माननीय chandrakant Shantaram shahasane sir. भारतातील ज्ञात अज्ञात देशभक्तांची माहिती संकलित करता करता दहा हजार देशभक्तांची माहिती आणि छायाचित्रे त्यांच्या संग्रही आहेत. ही माहिती Shri shahasane sir Karnala charitable trust, Kothrud, Pune या सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून राष्ट्र जागरणाचा हा उपक्रम विनामूल्य राबवित आहेत. ते विविध संस्थांशी जोडलेले आहेत, उत्कृष्ट लेखक आहेत, संत साहित्याचे अभ्यासक आणि संशोधक आहेत. लोकगौरव पुरस्कारासोबतच वीस सुमारे वीसपेक्षा जास्त पुरस्कारांनी ते सन्मानित आहेत. त्यांच्या कार्यासाठी विविध संस्था आणि शासनाकडून हे पुरस्कार त्यांना प्राप्त झालेले आहेत. आपल्या शाळेत दोन हजार देशभक्तांची छायाचित्रे आणि माहिती याचे प्रदर्शन सरांनी इथे आयोजित केलेले आहे आणि त्याची मांडणी आणि प्रदर्शन ठेवलेलं आहे. सरांच्या प्रवासाविषयी आणि कामाविषयी थोडक्यात सांगायचं म्हणजे चौदा जून दोन हजार तेवीस पासून विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र असा महाराष्ट्रभर आणि बेळगाव इथे प्रवास करत सर आता आपल्या गोमंतक भूमीमध्ये हे कार्य घेऊन पोचलेले आहेत. अनेक शाळांमधून हे प्रदर्शन प्रदर्शित करत करत सर आपल्या शाळेमध्ये पोचलेले आहेत. हा प्रवास ते गेले सातशे पन्नास दिवस अखंडपणे करत आहेत. अठरा हजार किलोमीटरचा प्रवास करत श्री शहासने शहासने सर आणि त्यांची टीम म्हणजे त्यांच्यासोबत असलेले त्यांचे आणखी दोन सहकारी श्री राजू चक्रनारायण आणि श्री अमर सरकटे त्यांना मदत करत त्यांच्यासोबत प्रवास करीत आहेत. आणि योगायोगाची गोष्ट म्हणजे आत्ता पितृपक्ष सुरू आहे आणि या पितृपक्षाच्या निमित्ताने असं म्हणूया, ज्या देशभक्तामुळे आपल्याला स्वातंत्र्य प्राप्त झालं आणि ज्या स्वातंत्र्याच्या स्वातंत्र्याची गोड फळं आपण चाखत आहोत, अशा सगळ्या क्रांतीवीरांना, सगळ्या देशभक्तांना, सगळ्या वीरांगनांना आठवण करण्याचा म्हणजेच आपल्या पितरांना आठवण करण्याचा हा पक्ष म्हणजेच पितृपक्ष. आणि जणू काही या पितृपक्षामध्ये आपल्यासाठी तन मन धनाचा त्याग करणाऱ्या ह्या पितरांना आपण आठवण करत आहोत. आणि हे प्रदर्शन आपल्या इथे घेऊन आलेले श्रीयुत chandrakant Shantaram Mahatme sir, chandrakant Shantaram shahasane sir यांचं मी आमच्या श्री गणेश विद्या मंदिराच्या वतीने स्वागत करते. मी आमच्या प्रभारी मुख्याध्यापिका माननीय सौभाग्यवती सुवर्णा कामत टीचर यांना विनंती करते की त्यांनी पुष्प देऊन सरांचं स्वागत करावं.
वंदे.
माननीय श्री chandrakant shahasane sir आपल्या कार्याविषयी आपल्याला थोडक्यात इथे सांगणार आहेत. मी सरांना विनंती करते की यांनी त्यांनी आपलं आपली बहुमूल्य अशी माहिती आमच्या विद्यार्थ्यांना सांगावी आणि आमच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं.